नमस्कार, आज आपण आपल्या किचनमध्ये गरमागरम rajma आणि त्यासोबत jirarise आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. राजमाचा पहिला प्रकार तो म्हणजे chitrarajma. याचा कलर थोडा क्रीमी असतो आणि दाणे मीडियम असतात. दुसरा प्रकार jammurajma. Jammurajma हा लालसर असतो आणि दाणे लहान असतात. तिसरा प्रकार red rajma. याचा कलर थोडा डार्क असतो आणि लालसरसुद्धा असतो. ह्या राजमाचे दाणे थोडे मोठे असतात. आता हाच rajma आज आपण आपल्या किचनमध्ये कुक करणार आहोत. त्यासाठी एक वाटी भरून मी rajma घेतला आहे. हा जो rajma आहे ना, हा आपल्याकडे कोणत्याही किराणा दुकानामध्ये उपलब्ध असतो, त्यामुळे तुम्ही कुठेही घेऊ शकतात. एक वाटीभर rajma मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेला आहे. rajma रात्रभर पाण्यात भिजल्यामुळे दुप्पट फुगतो आणि व्यवस्थित लवकर शिजतोसुद्धा. आता पूर्ण राजमामधील पाणी आपण निथळून घ्यायचे आहे आणि पूर्ण rajma आपण एका कुकरमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. पाणी निथळून घेतल्यामुळे आपण नवीन पाणीसुद्धा राजमामध्ये टाकणार आहोत. आता एक कुकर घ्यायचा आहे आणि त्या कुकरमध्ये आपण rajma ट्रान्सफर करून घेऊया. त्यामध्ये अर्धा चम्मच चवीपुरता मीठ घालायचा आहे, एक मोठा तेजपत्ता, दोन लवंग. यामध्ये तुम्ही स्पायसेस घालण्याची काहीही गरज नाही आहे, फक्त दोन लवंग, एक तेजपत्ता आणि rajma बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालण्याची काहीही आवश्यकता नाही, जास्त पाणी घालू नका, फक्त rajma बुडेल इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे. तुम्ही बघू शकता चम्मच बुडेल किंवा चम्मचमध्ये अगदी थोडंसं पाणी येईल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला चार ते पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. त्यामुळे rajma अतिशय छान मस्त असा व्यवस्थित शिजतोसुद्धा. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर व्यवस्थित rajma शिजलेला आहे की नाही बघूया. बघा, मस्त असा rajma शिजलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. बघा, अशा प्रकारे पूर्णपणे मॅश व्हायला हवा एवढा rajma आपला शिजवायचा आहे. आता चला मग फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्या. गॅसची फ्लेम आपल्या लोच ठेवायची आहे. त्यामध्ये तीन ते चार चमच कुकिंग ऑइल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच बडीशोप आणि पाऊण चम्मच हिंग घालून फोडणी व्यवस्थित मस्त अशी तडतडू द्यायची आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यामध्ये मीडियम साईज आकाराचा कांदा अशा प्रकारे बारीक चॉप करून मस्त असा परतून घ्यायचा आहे. कांदा खूपच गोल्डन करायची गरज नाही. एक चम्मच फ्रेश आलं लसूण पेस्ट, तुम्ही अगदी बारीक चॉप करून आलं लसूण टाकलं तरीही चालेल, पण या ठिकाणी मी पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकले आहे. आता आलं लसूण पेस्ट आणि कांदा मस्त असा थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपला परतून घ्यायचा आहे. थोडासा गोल्डन रंग आला की लगेचच आपल्याला यामध्ये काही मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत.
कांद्याला थोडा सोनेरी रंग आला की यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो अशा प्रकारे प्युरी करून टाकलेला आहे. आता हा टोमॅटो मस्त असा परतून घ्यायचा आहे. थोडंसं झाकण लावून आपला दोन मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवरती हा टोमॅटो मस्त असा कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या प्युरीला व्यवस्थित तेल सुटेल. कांदा आणि टोमॅटो हा जो मसाला आहे हा व्यवस्थित परतवायचा आहे, घाई करायची नाही, कारण ह्याच ठिकाणी आपण चुकतो आणि त्यामुळे भाजीचा जो चव आहे ती चव बिघडते. आता पूर्णपणे मस्त कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित एकत्र झाले आहेत आणि मस्त टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. त्यासाठी अर्धा चम्मच घरचा काळा मसाला, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, पाऊण चम्मच हळद, पाऊण चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच काश्मीरी लाल तिखट, एक चम्मच घरीच बनवलेले धनेपूड आणि हे सर्व मसाले आपला एकत्र व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. मसाले करपू नये यासाठी आपला अगदी दोन ते तीन चम्मच पाणी घालून मसाले परत व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. थोडं पाणी घातलं ना तर मसाले परतत नाही किंवा काळपट होत नाही. परत एकदा थोडंसं पाणी घालून आपला मसाले मस्त असे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटेल. त्यासाठी वरून झाकण ठेवून अगदी एक ते दोन मिनिटांसाठी गॅसची फ्लेम लो करून आपला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि बघा तेल मस्त सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा मस्त परतलेला आहे. फोडणी मस्त परतली गेली की यामध्ये शिजवलेला rajma घालायचा आहे. rajma टाकला गेला की लगेचच आपला मसाल्यामध्ये हा rajma पूर्णतः मिक्स करायचा आहे. rajma व्यवस्थित मिक्स झाला की यामध्ये आपला पाणी टाकायचं आहे. पाणी खूप जास्त टाकू नका. या ठिकाणी मी गरम पाण्याचा वापर केला आहे आणि क्वांटिटीनुसार फक्त दीड कप मी या ठिकाणी पाणी टाकलं आहे, कारण rajma खूप पातळसा नसतो, तो ग्रेव्हीसारखा असतो आणि म्हणूनच आपला फक्त दीड कप पाणी या ठिकाणी टाकायचं आहे. तेही गरमच पाणी ॲड करा, गार पाणी करू नका. त्यानंतर पाण्याची क्वांटिटी आता आपण व्यवस्थित केली आहे. त्यानंतर एक चम्मच कसुरी मेथी अशा प्रकारे हातावर क्रश करून आपल्याला rajma मध्ये ॲड करायचे आहे. कसुरी मेथीने अतिशय छान फ्लेवर येतो. आणि त्यानंतर हिरवागार कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पानं चॉप करून सुद्धा टाकायचे आहे. वरून झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी आपण लो फ्लेमवर हा rajma मस्त असा वाफवून घेऊया. तोपर्यंत दुसरीकडे आपण एका पॅनमध्ये एक मोठा चम्मचभर साजूक तूप घालूया. तूप मेल्ट झालं की यामध्ये अर्धा चम्मच जिरे टाकूया. या ठिकाणी आपण jirarise बनवणार आहोत, त्यासाठी तूप आणि जिरे आपल्या जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचे आहे आणि चवीपुरता पाऊण चम्मच मीठसुद्धा टाकायचं आहे.
फोडणी मस्त रेडी झाली की यामध्ये शिजवलेला भात टाकूया. तुम्हाला जो भात आवडत असेल तो तुम्ही टाकू शकतात. तुमच्याकडे बासमती भात असेल तर बासमती टाका किंवा साधा असेल तर साधासुद्धा टाकू शकतात. आता पूर्ण भात टाकल्यानंतर यावर खूप सारी बारीक चॉप केलेली कोथिंबीर आणि काही पुदिन्याचे पानंसुद्धा मी चॉप करून टाकले आहेत. आणि अशा प्रकारे भात आपला चालत राहायचा आहे आणि पूर्ण फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांपर्यंत आपला लो फ्लेमवर हा भात मस्त असा फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. एकीकडे jirarise आणि एकीकडे गरमागरम राजमासुद्धा आपला रेडी झालेला आहे. rajma रेडी झाला की लगेचच आपला सर्व करायचा आहे. त्यासाठी एका ताटामध्ये मी अगोदरच jirarise सेट करून घेतला आहे आणि एका साईडला आपला rajma सेट करायचा आहे. जर तुम्हाला राजमाबरोबर भाकरी, चपाती, नान किंवा लच्छा पराठा आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा खाऊ शकतात किंवा नुसतं जिरा राईसबरोबर सुद्धा तुम्ही rajma सर्व करू शकता. अतिशय छान आणि उत्कृष्ट टेस्ट येते. अशा प्रकारे घरच्या घरी rajma बनवा, घरच्या घरी jirarise बनवा आणि आपल्या फॅमिलीला खाऊ घाला. jirarise आणि राजमासोबत अशा प्रकारे मी बारीक बारीक चॉप कांदे करून घेतले आहेत. त्यावर थोडंसं मीठ आणि तेल आणि थोडासा मसाला लावून सर्व केला आहे. त्यावर अर्धी फोड लिंबाची ठेवून मस्त असा ताट रेडी करून घेतला आहे. अशाच प्रकारे नवनवीन आणि छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you.